नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून जे जे काही आयुध वापरून या शहराच्या आणि परिसराच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी निर्णय करावेत, शासनाने त्या निर्णयामध्ये सहकार्य करावे, या भूमिकेतनं काही लक्षवेधी, काही तारांकित प्रश्न, काही औचित्याचे मुद्दे, काही विशेष उल्लेख, अल्पकालीन चर्चा या विविध आयुधांच्या माध्यमातून मी प्रश्न उपस्थित केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमच्या पुणेकरांसाठी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि समान पाणी पुरवठा योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी या संदर्भातली लक्षवेधी होती. आणि सुदैवानं सभापती महोदय आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याबरोबर ही बैठक होणार आहे. दुसरा आमचा कात्रज कोंढवा रोडचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे, त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला. आमच्या सिंहगड स्कूल सिटी नावाची जी स्कूल आहे तिथे तीन हजार विद्यार्थी शिकत आहेत, ती इमारत अनधिकृत आहे आणि तीन हजार विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारी शाळेच्या बद्दल आपण निर्णय करावा हा एक विषय त्या ठिकाणी आम्ही घेतला. त्याच्यानंतर Pune शहराचा बकालपणा खूप वाढतोय. ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका P M R D A reservation टाकते, लोकहिताची रिझर्वेशन टाकत असताना त्याच जागेवरती काही व्यापारी अनधिकृत प्लॉटिंग करतायत, हिलटॉप हिलस्लोप फोडतायत, त्या संदर्भाची लक्षवेधी करून आमचा पुणेकरांचा बकालपणा थांबवा आणि कुदळवाडी होऊ देऊ नये अशा भूमिकेतली एक लक्षवेधी लावली. त्या संदर्भामध्ये महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तात्काळ कारवाई करून पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या अनधिकृत प्लॉटिंगवाल्यांवरती गुन्हे, फौजदारी गुन्हे दाखल करावे ही भूमिका मांडली. त्यानंतर ससून रुग्णालयाच्या जी समोरची जागा आहे ती खाजगी विकसकाला न देता त्या ठिकाणी आपण कॅन्सर रुग्णालय करावं किंवा तुम्हा आम्हा सर्वांची जी मागणी आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, अशा पद्धतीने एखादं स्मारक किंवा कॅन्सर रुग्णालय व्हावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्यानंतर आमच्या गुन्हेगारांच्या विषयामध्ये अल्पवयीन जे गुन्हेगार आहेत त्यांसंदर्भात काहीतरी उपाययोजना सरकारने करावी ही एक त्या ठिकाणी भूमिका मांडली. मी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये छत्रपती शंभूराजांचं स्मारक संगमेश्वरासारख्या ठिकाणी होणार आहे आणि ते स्मारक आम्हा सर्वांसाठी, शंभू भक्तांसाठी एक प्रेरणादायी स्मारक आहे. तशाच पद्धतीचं स्मारक ज्या ठिकाणी आत्ताचा धर्मवीर गड आहे त्या धर्मवीर गडावरती शंभूराजांनी एकोणतीस दिवस त्या औरंग्याबरोबर लढाई लढली, यातना सहन केला आणि तो गड सुद्धा आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी आहे, ऊर्जावान गड आहे. तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं याची एक भूमिका मी त्या ठिकाणी मांडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानांनी या देशाला एक प्रगल्भ आणि बलशाली लोकशाही मिळाली आणि भविष्यामध्ये या संविधानावरती विश्वास ठेवून नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून हा देश जगामध्ये महासत्ता बनणार आहे आणि म्हणून त्या पवित्र संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत, त्यावर सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचं सौभाग्य मला सभागृहामध्ये मिळालं. त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज हे आपल्या राज्यातले सगळ्यात पहिले संजीवनी समाधी घेणारे संत होते आणि त्या संजीवनी समाधीसाठी करत असताना संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज उपस्थित होते आणि त्या साडेसातशे वर्षापूर्वी घेतलेली समाधीला ते तीर्थक्षेत्र अ अरण, तालुका म्हाडा, जिल्हा सोलापूर यालाही अ दर्जा मिळावा, त्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी शंभर कोटी मिळावे यासाठीची मागणी मी केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ ती मागणी मान्य केलेली आहे आणि पंचवीस एप्रिलला ते त्या ठिकाणी त्या अरणमध्ये जाऊन ती मागणी मान पूर्ण करणार आहेत. त्यामुळे असे सर्वसमावेशक काम पुणेकर आणि परिसरासाठी मी करतो. त्याच्याशी आपल्याला संवाद साधण्यासाठी आज पत्रकार परिषद होती. आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.
तुम्ही दुसऱ्या महापालिकेचा उल्लेख केला, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा की कशी रचना असेल त्याची आणि
बघा, पुणेचं भौगोलिक क्षेत्र आता आशियातलं सगळ्यात मोठं क्षेत्र झालेलं आहे. लोकसंख्या जरी कमी असेल तर भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि दोन हजार साधारणतः चाळीसपर्यंत ही लोकसंख्या प्रचंड वाढणार आहे. मग अशा वेळेस एकाच महापालिकेवरती यंत्रणेवरती ताण येतो. महापालिकेच्या एखादा कर्मचारी आमच्या मांजरी लोणी काळभोरपर्यंत पोहोचणं अवघड होऊन जातं आणि म्हणून अशा वेळेस दोन महापालिका कराव्यात का, जेणेकरून विकासाचं विकेंद्रीकरण होईल. आणि मग त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन, पालकमंत्री महोदयांशी चर्चा करेन, आदरणीय चंद्रकांतांशी चर्चा करून या शहराच्या विकासासाठी काय नक्की करणं आवश्यक आहे त्या संदर्भातला आम्ही अभ्यास केलेला आहे, टिपण तयार केलेलं आहे, ते त्यांच्यासमोर मांडेल आणि मला वाटतं की तेही सकारात्मक राहतील.
साधारण टिप्पण काय असेल, म्हणजे कुठली गावं, कुठला भाग येणार?
आता हे सगळं अजून हे सगळं इथे सांगणं सोयीचं नाही, जिथे त्यांच्याशी समोर बोलल्यानंतर जे काही होईल त्यातनं मी तुम्हाला पुढे सांगेल, परंतु पुढच्या काळामध्ये ते व्हावं यासाठीची भूमिका घ्यावी का ही वरिष्ठांकडनं मी रिक्वेस्ट करणार आहे.
मतदारसंघात छत्रपती संभाजीराजेंचं नाव.
की दोन उड्डाणपूल बांधलेत, एक कात्रज चौक जो आपण दक्षिण पुण्याचं प्रवेशद्वार म्हणतो, आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून ते काम अठरा साली मंजूर झालं आणि त्याचा पूर्णत्वास येत आहे. डिसेंबरमध्ये हा पूल आपण खुला करतो आणि त्या पुलासाठी तुमचं आमचं सर्वांचं दैवत धर्मवीर शंभू छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल असं आपण त्याचं मागणी केलेली आहे, ते लवकरच मंत्रिमंडळामध्ये येईल. आणि दुसरा उड्डाणपूल मी मांजरीच्या रेल्वे गेटच्या या ठिकाणी केला, त्यालाही ते आमचं तुळापूरला जाणारं पुणेकरांचं प्रवेशद्वार असल्याने त्याही पुलाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल नाव.